आता बघा इथे ब्रह्मघाट म्हणून आहे, बघू आता आतमध्ये तुम्हाला दाखवते. ब्रह्मघाट इथून जायचे, पाणीच पाणी इकडे भरपूर. मेघाचं वा खूप सुंदर बोले बाबा तिथे बाळगोपाळ किती छान आहे बघ. ब्रह्मघाट आहे आता इकडे. हे काय मी पण पहिल्यांदाच बघते ब्रह्मघाट. हो ब्रह्मघाट, पाणीच पाणी, खूप छान. डोक्यावर पाणी ओढून खाली. हा खूप छान आहे, मस्त एकदम. हम्म.
ब्रह्मा जी का जल का पूजा होता है।
इथं बरेच लोक आंघोळी करताय ब्रह्मघाटमध्ये, पण आम्ही काय कपड्यांची वगैरे सोय नाही आली, खूप थंड पाणी आहे, शक्य नाही. सगळ्यांनी हातपाय धुतले. खूप मच्छी ना, किती आतमध्ये एवढे मासे आहेत ना याच्या, खूप मोठे मोठे मासे आहेत बघा आतमध्ये, जे दिसते ना काळे सगळे मासे आहेत याच्यामध्ये. ए मेघा घे ना, बघ हे सगळे खूप मोठे मोठे मासे आहेत, हे बघा दिसत आहेत बघा आतमध्ये. तवा बघा किती छान चाललाय, सुंदर आहे ते, खूप छान वाटलं बघून इथे.
कितना ग्राम का ये? ये चार सौ ग्राम का है, नाइन्टी।
हाँ, Ninety rupees.
हाँ, और ये पाँच सौ ग्राम का वन ट्वेंटी का।
ओके.
और डब्बे में है?
आ
हाँ, डब्बे पैकिंग है ना,
डब मुझे मतलब डब्बा अच्छा कि ये अच्छा?
गुलकंद आपण कशाला घेऊ शकतो, सरबत वगैरे.
रखना चाहिए।
आपको सब समझाएंगे हम आराम।
बस, हाँ, बस बस।
आ ए त्यांच्याकडे ओरिजिनल
क्या ये गेले काय बोले?
डार्क मध्ये घ्यायचे दीदी, कुठल्या पण घेतात ना डार्काच्या हाताला शोभून दिसलं पाहिजे.
घालून बघ एखादी म्हणजे.
ऋतुजाला घेते अशा.
हा चांगलं वाटतं तिला, वाटत चांगलं चांगलं वाटतं दीदी. हा तिला पण घे, अशाच घे,
चांगली दिसते, चांगलं दिसून झालं.
आहे ना कलर चांगला आहे ना.
हा घे घे.
हम्म
घेतला.
ऋतुजाला हा घेतलाय ना,
हा ये ये ये.
चांगला आहे, चांगला आहे संगीता.
हा यात ग्रीन आहे आणि तो.
आता इकडे बघा खूप खरेदीसाठी ना खूप छान आहे इकडे. हा खूपच छान आहे इकडे खरंच, कपडे एवढे सुंदर आहे ना आणि खूप कमी भावात आहे.
नारायण मंदिर पाय बरं.
हा दीदी लक्ष्मी नारायण मंदिर आहे इथे.
हा.
बांगड्याच बांगड्या नुसत्या सगळीकडे बांगड्या आहे ना इकडे, खूपच मस्त आहे. सब दे दो, जितना है उतना सब दे दो.
नहीं, वो
ये का पूरा का जाता है ना, तीन सौ रुपये दे दो अगर आपको खोल के आपको लो लो
हाँ पूरा दे दो. हाँ दे दे दो, सब दे दो सबको. इधर भी दे दो, ये देखो इधर बाकी देखो.
बड़ी बड़ी नाकनो पड़ी नीचे.
हाँ हाँ,
नाप लो नाप लो.
अरे कोई जरूरत नहीं नापने का, लाओ खोल के डाल दो.
हाँ खोल में नाक उंगली खाऊं नहीं रहते
हाँ हाँ नाप के दे दो इनको, सबको दे दो. द्या तिकडे ते सगळ्यांना. नहीं लगेगा नहीं लगेगा, वो खाने के लिए कर रहे हैं. चाची भगा मत भगा मत उनको दे.
बड्डी नु फाको बड्डी नु
आणि त्या तिकडे बघा, त्या तिकडे लांब आहे, त्यांना पण टाका.
यान फाको वाह वाह खा बाजू खा बाजू
खाने दो चाची. ते पण तिकडे ते छोटं चाललंय, त्याला पण द्या. ते तिकडनं आले.
एक दो
उचला उचला इथून त्यांना द्या.
ना जो बात बड़ी बड़ी ले जाओ जन पान ले जाओ अभी सोडा में वो सोडो ना.
दोन उचला दोन उचला. लांब आहे बघा, ते छोटे आले तिकडे, ते तिकडे छोटे आले ते.
हाँ जाओ
हा
आगा ले जाओ आगा. हाँ यान तो फालतू यो
हा चला द्या पैसे त्यांना. आता ही गाडी तिकडे जिकडे ते करण अर्जुनचे फिल्मचं आपलं शूटिंग वगैरे झालं तिकडे घेऊन चालले ते. तिथं बाहेर बघायला भेटत, आता आतमध्ये बंद झालंय. तर ही गाडीमध्ये आता असे पण मी पुढे बसते, ते झटके वगैरे लागेल मला, ते बोलले पुढे बसा तुम्ही. आणि बाकीचे आता एका गाडीमध्ये थोडं ओपन मध्ये एन्जॉय करताय जरा. हे बघा इकडे सगळे मागे उभे राहिले गाडीमध्ये, कारण ते कमरेला इकडे ना झटके बसतात बघा, असे ते झिगझॅक आहेत पुढे सगळे असं. बघू आता कसं काय आहे. इकडं कसे ती आपली नॉर्मल गाडी जाते, थार वगैरेच जातात. थार त्या वेगळ्या बाईक असतात त्या. तर ही थार घेतली यांची पंधराशे रुपये भाड्याने. इथून वेगळं, कारण जी नॉर्मल आपण गाडी घेऊन आलो ती काही जात नाहीये. या अशा उभे राहिल्यात. ये जाते उधर ऊंट का
गैंगस्टर
दे माझ्याकडे.
लो भैया जी, करा दूं ऊँट का सवारी कराऊं आपको, कैमल पे राइड करा दूं? हाँ।
आपल्या जवळ बसलेत उंट, किती छान. पण पोरं बोलतायत नाही बसायचे म्हणून. बसायचं यश?
दोनों करके बैठोगे, अच्छा फोटो वोटो वीडियो सारा बना के लेके आ जाएंगे आपके फोन में।
नाही, पोरं नाही बोलते.
एक आपका मोबाइल दो, देखो सभी लोग साथ में खड़े हो, ग्रुप फोटो खींच के दिखाता हूँ आपको।
घोड्यांना अब्यूज करतात तसं ह्यांना.
हा, पोरं काय बोलतात, या जनावरांना त्रास नाही द्यायचा त्यांच्यावर बसून, म्हणून नाही बसायचे त्यांना. ओके, आणि तुम्हाला आता इकडे एक दाखवते मी. हे बघा, जे करण अर्जुन ची शूटिंग झाली ते महल बघा. आता एवढं लांब आहे आपल्यापासून ते, तर तुम्हाला मी झूम करून दाखवते. भैया भैया ओ भैया, नहीं नहीं, इधर इधर, ए भैया थोड़ा इधर चला, थोड़ा इधर हो जाना भाई, वो ले रहे, शूट ले रहे उधर. हे बघा, तुम्हाला दाखवते, झूम करून दाखवते थोडा. सलमान खान, शाहरुख खान इथे बघा, त्यांचा जो पिक्चर होता करण अर्जुन, ते या रेतीमध्येच भाग अर्जुन भाग ते आम्हाला इथं सांगतात. हा त्यांचा महल होता हा शूटिंगचा. हे बघा किती सुंदर आहेत सगळं काही. तुम्हाला जवळून आणि झूम करून दाखवते हा महल, खूप छान आहे. आतमध्ये जायला ते काय साडेपाचच्या अगोदर जायला लागतं, आता उशीर झालाय आम्हाला यायला. एकदम डोंगर वगैरे बघा, डोंगराच्या वरती पण काहीतरी आहे. हे बघा डोंगराच्या वरती काय ते माहिती नाहीये, पण आहे. पण गाड्यामध्ये व- असं वरती बसून, कारण इकडे फक्त या रेतीमध्ये थारच चालतात, सगळ्या थार आहेत बघा इकडे, अशा थारच चालतात. आणि उंट घोडे आपलं ते गाडीवाले घेऊन आलेत. पकडेगा क्या? ए पकड सकता है? हा बरोबर चावतं ना,
चावतो तर. हा, ते सांगितलं ते.
चावतात, जवळ गेलं ना ते चावतात बघा, चिडलेले असेल ना.
पास मत जाओ, काट लेंगे.
हाँ नहीं, मैं तो पास में ऐसे नहीं जाती.
काटेगा.
वो देख रहा है दीदी को ही देख रहे हो, <laughs> दीदी को ही देख रहे हो ज्यादा.
बघ ना कसं बघतोय. नजर त्याला पूर्ण अशी गेली. आमचं आम्हाला पण
हा दीदी मेघा या, कसं वाटलं थारमध्ये आहे ना?
खूप छान मजा आली.
लय ओरडत होत्या, कसले जोरात गाणे लावून दिले.
दोन वेळा तर पडले.
<laughs> अं, पण मला त्यांनी पुढे बसवलं, दाखवली.
मजा आली. त्यांना हवेली दाखवली ती जिथे मूवीची शूटिंग झाली.
हा हा, कोणत्या मुली सांगा दीदी?
करण अर्जुन, मेरे करण अर्जुन आएंगे.
करण करण आणि या रेतीतच पळत होते ना, खूप रेती इथं, खूप रेती तुम्हाला सांगते, भारी एकदम भारी आहे, एकदम प्लेन आहे. अच्छा हा,
हाँ,
कमल के साथ व्हिडिओ है भैया मेरे पास. हा, कसं वाटलं साहेब? ते बघा कसले पळवतात, अशा पळतात गाड्या इकडे बघा, ह्या रेतीमध्ये असल्या पळवतात सगळे, तेच आहेत. रेती बघा, गाडी एकदम बेकार चालवते. आता साहेब ते उभे राहिले, मग असे दीदी ते उभे राहिलेल्या, कारण असं उभं राहून ते गाणे वगैरे लावतात, छान आहे.
मध्ये उभा राहतो.
हे बघा असे हे ड्रेस घालून फोटो वगैरे काढतात, असे ड्रेस आहे यांचे. पण पोरी नको बोलतात ते असे ज्वेलरी वगैरे बघा, अशी ज्वेलरी असते, पण पोरी बोलतात नको आम्हाला असं काही. हे बघा हे त्यांचे ड्रेस आहेत. उंटाची सवारी असते ही. हा या बघा आता इथं ताकद लावायची.
थांबा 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 थांबा, वेट वेट, पोस्ट करा वरती, मान करा थोडं. मस्त येतात.
मस्त वा दीदी, पप्पा फोटो काढ असा. साहेब किती आगाव आहे तुम्ही, फोटो काढायला सांगत होते मी तिला.
काय अरे यार,
<laughs> पिंकी मजा आया आया ना? क्या हुआ? मंगल किधर गए? मंगल जाने दे गिर गई.
तो दीदी गिरी,
मंगल कुठे?
मैंने हाथ ही छोड़ दिए थे.
अरे मंगल उतर गया. मागणारे खूप हे करतात, असू द्या. तर आता पुन्हा आलो इथे, आता इथली शॉपिंग करायची बाकी राहिली. दर्शन वगैरे झाले, सगळं काही झालंय, आता ते फिरून पण झालंय. ते बाईकवर यश नाही बस, गाय कुछ नाही करेगी ते गाईच आपलं इथं गाई पण आहे, खूप भरपूर गाई आहे. आणि यश ते बाईकवर नाही बसला, कारण अडीच हजार तर बोलतच होते, पण त्याला जसे पाहिजे ती नव्हते.
चला आता आहे ना, ऐकलं का? वेळ वाया ना
आणि ते मोठ्या गाडी म्हणजे मला भीती वाटत होती ती मोठी गाडी चालवायला.
आता बिंदास पर रात्री दहा
तर
आता काय काय करणार आहे
वाजेपर्यंत
चला आता दीदीला
घ्या ना.
मी तर मी लफडी सफारी करून आलो आता.
<laughs> चला स्वेटर घेऊया, स्वेटर घेऊया, आता थंडी वाजायला लागली. <laughs> हे बघा आता पुन्हा पॅक झालो, कारण इथं खूप गारवा चालू झालाय. सगळे स्वेटर वगैरे घालून घेतले, थंडी वाजायला लागली. दीदी स्वेटर घाल. आता इथं थोडंसं अजून काही खरेदी करायची बाकी राहिली. इथून खाटूश्यामला जायला आपल्याला परत चार तासाचा प्रवास आहे. तिथून पुढे आम्हाला स्टेशनजवळ रूम घेऊन राहायचंय आणि सकाळची ट्रेन आहे आमची. तर पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे इकडे, तुम्हाला सांगते, पाण्याची खूप दिक्कत आहे, भरपूर दिक्कत आहे पाण्याची. बघा या साईडला पाणीच नाही जास्त, वाळवंट नुसतं वाळवंट आहेत. भारी ठेवलेत मांजरीचे पिल्ल, नकली ग.
नाही, ते पूर्णच आहे.
हा मस्त आहे बघ ना. ओ महादेव, ते गाय बघा.
काय नाही काय नाही.
काय नाही करणार ती, काय नाही करणार.
इथं गाय एवढं बेकार आहे सांगते, डायरेक्ट जवळ येतात पाठून, डोक्याने पाठीमागे येतात, खूप भीती वाटते. कपडे खूप छान आहे, मला दीदीला कपडे घ्यायचे इकडे. बघू काय काय भेटतंय आता.
दीदी, ते तसाच स्कर्ट घ्यायचा का तुला?
अच्छा अच्छा, इकडे बघा हे स्वेटर वगैरे असे सगळे सेल लागलेलं आहे यांच्याकडे. हे तीनशे रुपयाला सगळे स्वेटर आहे यांच्याकडे बघा. हे छान आहे पण जड आहे चांगले. हे तीनशे, असे साडेतीनशे आणि इकडे असे अडीचशे पासून आहे ना. हे सगळे असे अडीचशे वगैरे बघा, सगळं सेल लागलेलं आहे यांच्याकडे. क्या हुआ?
गाँव में लेके जाएगी.
गाव में लेके जाएगी.
तो ले लो ना फिर.
घेतलं घेतलं
कौन कौन सा लिया?
ये सात सौ रुपये का भैया.
मंगल कभी भी नहीं पड़ेगा.
आपके पोतों की शादी के बाद भी काला नहीं पड़ेगा.
अच्छा, दे दो इनका एक जोडी दे दो.
दस जाएंगे भाई.
असं ठेवतो ना घरामध्ये.
ले गणेश.
पावणे सात ना, पावणे सात वाजले. तर आता रात्रीचे पावणे सात वाजले, आम्ही आता इथून जायला निघालोय. आता जाणार आहेत खाटूश्याम बाबाची इथं पुन्हा, तिथून आमच्या बॅगी वगैरे घ्यायच्या आहे. आता रात्रीचं ना इकडं खूप कोरा पडतो, म्हणजे ते धुकं पडतं. अजून पोरींचं राहिलेचं काही ना काही घ्यायचं. खूप खरेदी केली दीदीने, तर खूप खरेदी केली भरपूर. थंडी इतकी भयानक चालू झाली आता गाडीमध्ये ना, एवढी थंडी वाजते ते हीटर वगैरे लावतात. दीदीने भरपूर खरेदी केली, काही काय लागेल तेवढं. काय घेतलं? तर आता निघतो इथून मग. आता काय पुढे अंदाज मग काही कुठलं शूट नाही घेणार, काही नाही. आ हा जेवायला थांबणार आहेत आम्ही मध्येच जेवायला. आ जेवायला थांबणार आहेत.
या.
चला आता,
नाही का वरचं आणि खालची पॅन्ट आणि वरचं हा कॉट सेट कॉट सेट घेतले दोन आणि तीन कुर्ती. कुठून घेतले? तिथूनच तो स्कर्ट घेतला तिथं.
चला आता पुष्कर मधून निघालोय आम्ही.
हा मस्त.
दर्शन वगैरे पण झालं इकडे आणि इकडचं वातावरण पण खूप सुंदर होतं. आणि ह्या दादाने वेळ पण खूप दिला आम्हाला, भरपूर वेळ दिला. आता इथून जायला बराच वेळ लागणार, चार तास तरी लागणार आहेत आम्हाला. पण तुम्हाला दाखवते आता इथलं पुष्करचं लास्टची इथली आपली व्हिडिओ. आपलं पुन्हा कधी येणं होईल माहिती नाही, पण आता म्हटली हे रस्ते वगैरे खूप छान होतं इकडं, स्वच्छ होतं इकडे एकदम सुंदर आणि सगळं काही स्वस्त होतं. कपडे वगैरे, ज्वेलरी, बांगड्या सगळं छान होतं बघा. सगळे असे आता स्वेटरने आणि त्यांनी पॅक झालेत, सगळे पॅक झाले.
सनी दिवस
आणि कारण थंडीच खूप आहे इकडं.
नहीं नहीं गिरा था नहीं केस
हे बघा सगळे बसले, मी पुढे बसलेत का आता माझ्या कमरेमध्ये थोडी कळ मारायला लागलं. चालू चालून खूप चाललोय आम्ही.
सनी मरा बोलो तुम
आणि दादांनी खूप वेळ वाट बघितली आमची.
वो लोग का चल
आता पावणे सात झाले, आता घरी जाऊपर्यंत अपने को कितना ग्यारह बज सकता है रूम पे जाने के लिए?
त्याच्यामुळे अर्जुनला आहे ना, अर्जुन भी पकड़ा जाता है.
ग्यारह बजेगा, ग्यारह बजेगा ना.
बस
अकरा वाजता तिथं आणि ते पुन्हा आम्हाला स्टेशनला सोडायला येणार आहेत.
किधर पकड़ा? बालाजी की गली में.
आणि धुकं खूप आहे तिकडे, ते कोहरा असल्यामुळे थोडं आम्हाला इथं घाई करावं लागली.
बालाजी जैसे दस बारा जन थे.
लेट भी हो सकते ना, कोहरा की वजह से ना.
अभी आप अभी कितना
ओके ओके, खूप छान आहे, खूप शांत आहेत, मस्त एकदम, आणि खूप काळजी घेतात सगळ्यांची.
तुला पाठी बसायचं असेल तर परत सांग. आम्ही आहे बसायला, तू पण बसशील.
आणि
तर आता उतरलो इथे, इथे आठ वाजले आता. मकराना. आता इथे जेवायचंय सगळ्यांना, कारण सकाळी यांनी सगळ्यांनी फक्त आम्ही नाश्ता केलेला, मग आम्ही दुपारी कुठे जेवायचं वगैरे काय अं, वेळ वाया नाही घातला. भूका पण नव्हत्या कोणाला, कोणी काय खा काय खा वरचीवर चाललेलं. तर इथे छान हॉटेल दिसतंय बघा, मकराना राज फॅमिली रेस्टॉरंट, व्हेज आहे. तो मग आता इथं जरा पूजा बघा छान अशी.
डाळ मागून घ्या ना.
पुन्हा आज दाल बाटी मागवली आणि सगळ्यांनी कोणी पनीर, कोणी आलू प्याज, कोणी काय असं मागवलंय, पापड वगैरे असं चाललंय जेवण. आणि त्या दादांना पण आम्ही संगतीच बसवले जेवायला सगळ्यांबरोबर. आज म्हटले आमच्याबरोबर आता जायचं, सकाळी जाणारच आहे.
वा वा वा.
चला आता जेवण वगैरे केले आणि बसलोय गाडीमध्ये. थंडी <laughs> बघा किती, काय भयानक थंडी इथे.
लय थंडी आहे.
<laughs> याला नाही थंडी वाजत, बापरे वा, खूप थंडी आहे. आणि जेवल्यानंतर जास्त थंडी वाजते. चला निघालोय आता. आता नऊ वाजले.
किती वाजले?
आता आम्हाला जायला जवळ बारा ते एक वाज बारा ते एक वाज वाजणार आहेत आम्हाला. हम्म. चला आता निघतोय.
नऊ वाजले ना.
नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्व दादांना, श्री स्वामी समर्थ. तर आता रात्री आम्ही इथं पोहोचलो एक वाजता रिंगसमध्ये, जिथून ट्रेन पकडायची. तर ते दादाने आम्हाला इथं आणून सोडलं. इथं रूम घेऊन आम्ही राहिलो. आता सकाळी बघा आंघोळी वगैरे सगळ्यांचं झालं, निघाले. आता सात वाजून दहा मिनटं झाले, पावणे आठची गाडी आहे. तर आता आम्ही सगळे निघालो इथून. आता पुढे जाऊन थोडंसं चहा वगैरे घेणार. आणि गाडी म्हणतात थोडीशी उशीर आहे, एक तास लेट होणार आहे. तर सगळे निघालोत बाहेर. पण तुम्हाला सांगू, थंडी जी आहे ना, कधी आयुष्यात असली थंडी नाही बघितली, इतकी भयानक थंडी. दीदी चला, पोरी बघा कसले पॅक झाले, हे बघा एवढी कठीण थंडी इकडे, बोलता सुद्धा येत नाही.
चला निघाले, बाकीचे गेले पुढे. पाचच मिनिटं होते त्या रूमपासून स्टेशन एकदम पाच मिनिटावर आहे. हे बघा कसे चालले सगळे. संगीता माझ्याकडे पर्स येते, पर्स येते माझ्याकडे.
आहे ना तुझं, आहे ना बॅगी?
हा अडकून घेतले ना.
जाऊ दे.
चहा वगैरे घेतला आम्ही. आता इकडं स्टेशन आहे इथं जवळच बघा, आलोय आता स्टेशनकडे.
प्लॅटफॉर्म नंबर एक पे आएगी.
एक पे आएगी कभी आ रहे? लेट है ना लेकिन, नहीं तो भाग दौड़ होएगा. हा नुसता धूर धूर आहे सगळीकडं नाही का?
धुकं धुकं.
धुकं आहे ना, धुकं इकडं धुकं. जावय कसं काय वाटते काय थंडी मग?
थंडी खूप आहे हा,
आहे ना भयानक, एकदम भयानक वाली थंडी.
भयानक थंडी नाही राहता ना, कधीच नाही अशी राहत एवढी थंडी.
कधीच नाही बाबा, कधीच नाही अशी थंडी, एवढी बेकार की तोंडाला असा धूर फेकती.
हा.
एवढं एक तास लेट आहे, एक तास उशीर आहे आमची ट्रेन. थंडीचा असर बघा, हे बघा, हे थंडी, हे बघा, हे बघा कसे धूर फेकताय सगळे.
हा.
संगीता कशी काय थंडी?
खूप थंडी, खूप थंडीला काही ब- विचारायचंच नाही.
हातपाय फुटायची बारी आलीत ना. ही जम्मूला जाणार ट्रेन आहे.
हे काय आपल्या गाडीचा नंबर लागला ना?
कुठलं?
कोणते? हा वन नाईन.
नाही नाही नाही, वन nine seven zero.
तर आता आम्ही बसलोय गाडीमध्ये. सातची सात चाळीसची गाडी होती, ती सव्वा नऊला आलीत. आता गाडीमध्ये बसलोय आणि आता ही सकाळी उतरवणार आम्हाला सहा साडेसहा सात पण वाजू शकतात, कारण इथं लेट झाली म्हटलं पोचायला पण ती लेटच करेल. पण बरं वाटलं गाडीमध्ये थंडी नाही वाजत आता एवढी. ए सी आहे, ए सी तिकीट होते बघा, बंद आहेत.
नाही, मला वाटतं हे चालू करेल हीटर आहे नंबर
हीटर हीटर आहे ना, हां हीटर लावलेलं आहे गाडीमध्ये. तर आता इथं नाही थंडी वाजत आहे, बरं वाटतं जरा आता. आता बघू खाण्यापिण्याचं काही आणलेलं मी बरोबर थोडंफार आहेत अजून, सुका खाऊ वगैरे येते, नंतर काही खायचं असलं पोरं मागवतील काहीतरी, ते येतात ना स्टेशनला घेऊन, तसं काहीतरी करावं लागेल. बरं वाटलं पण आता इथे येऊन. <laughs> तर चला बघू आता काय होतं याच नंतर पुढे.
रेल्वे होते.
चला आता दुसऱ्या दिवशीची सकाळ झाली. काल ट्रेनमध्ये बसलो तेव्हा व्हिडिओ घेतला, परत नंतर व्हिडिओच नाही घेतला काही.
ते पण रेल्वे.
झोपून आलेलो, झोपलो म्हणजे ए सी होते म्हटलं कंटिन्यू असं पडूनच आले, थकलेले सगळे. आता सकाळचे सात वाजले आणि आता उतरायचं तर बांद्रा येईल आता स्टेशन.
नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली आणि आता रात्रीचे अकरा वाजलेत बघा, अकरा वाजले आणि आता आम्ही निघालोत उज्जैनला. साहेब आणि मी आहे, दीदी आणि यश नाही आहे, कारण यशला काही आता सुट्ट्या नाही आहे आणि दीदीच्या पण आता सुट्ट्या झाल्यात, तर त्यामुळं आम्ही दोघंच निघालो आहेत. बाकीचे आहे यांचे मित्र वगैरे कोणी, ते परवा भाभी होती माझ्याबरोबर ती आहे, आणि अजून कोण कोण आहे यांचे मित्र अजून मला काही माहिती नाही. कन्फर्मच मला अगदी अचानक सांगितलं आहे आज की आपल्याला जायचं आहे म्हणून, तर त्यामुळे माझ्यावर खूप धावपळ झाली. मी आता बॅग वगैरे भरल्या आहे, संध्याकाळचं जेवण वगैरे यांना पावभाजी वगैरे बनवून ठेवलं, यांचा डब्बा घेतला आहे, गाडीच्या यश. चला आता यशला मला मला स्टेशनपर्यंत आता सोड का, तर लोकलनी जावं लागणार कारण उशीर झाला आहे. बारा वाजेची गाडी आहे आणि होणार नाही इतक्या वेळामध्ये. तर मग त्या टॅक्सी नादी लागलं तर ट्रॉफिक लागेल. परवासारखी माझी धावपळ झाली तर आता हालत खराब. मी कुर्ती घातली का तर आता ए सीमध्ये म्हणजे झोप नाही, ड्रेस वगैरे टोचतं मग असं अंगाला. चालेल चला आता निघते मी आणि नंतर तुम्हाला भेटते.